नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. काल झोपाक जवळजवळ आमका तीन साडेतीन झाले आणि माझ्या पाठी बघितलंच ना तर अजून झोपले सगळी आमची मंडळी. हे बघा, उठाचं नाव घेत नाही. आणि सिद्धू इकडे आधीच तयार झालो सगळ्यांच्या अगोदर. आता पावणे आठ वाजता उठा, साडेसहा.
कॉफी साडेसहा.
हो, मी उठलेलं साडेसहा आणि परत झोपले.
मी सकाळी पाच वाजता रनिंग करून गेले आणि झोपले.
हम्म रनिंग केलं.
बीचवर रनिंग केली मी.
कोण?
फिटनेस करून. चेतन बोलतो मी सकाळी पाच वाजता उठते, सवय आणि बघ ते झोपला बघ कसं अजून.
कॉफी कसली पित सकाळीच?
मग काय दारू पिऊ
कालचा कालचा उरला.
सकाळी कॉफी नाही तर काय पित दारू?
हे उठा रे.
Good morning.
हा चेतन, गुड मॉर्निंग. आंबे काढू जाऊचे देवगडचे. चला लवकर.
ए फोटो काढून फोटो.
काय
अरे उठला तू?
ते जागेच ते.
उठला?
आता खंय जावचा सिद्धू आपल्या?
आता वर जाऊया, कॉफी घेऊन असं फोटो काढून जाऊया.
वर नय, टॅरेसवर जायचं.
असं कॉफी मॉर्निंग मॉर्निंग ते टाकतात नाही का सगळे मॉर्निंग.
हम्म काय सांगत आहे.
चल माझे फोटो काढ.
आता जाऊचा काय आपल्या
आता जाऊचा बीच वरती.
बीचवर? चला बघू आधी. आम्ही लय
गाडी कोणी उघडली?
हा फोटो काढतो काय?
गाडी गाडी कोणी उघडली?
माका नाही माहिती कोणी उघडली गाडी.
हो
गेलो कोणतरी उघडून.
कोण गाडी कोणी उघडली?
गाडी कोणी उघडली?
कुठेच नाही बोलतो.
अरे वा, म्हणजे <laughs> वर येता नाही आम्ही.
कशाला आलास वर? नाही
<laughs>
ये नाही ना काय तू काढ ना फोटो.
ए तुझा काय झाला?
ते गाणं कोणतं? ते गाणं ते गाणं ते गाणं
अरे मग इथे कोण इथे पण गेली बोलले ते भाऊजी बोलले इथे गेली.
मी फोटो काढले ना तुझे.
अरे तुमच्यापेक्षा माझ्या तिथं चांगले.
इकडे.
हम्म. हे असे रात्रीचे उभे राहा होते येऊन झोपल्यावर. काढल्या ते सगळे काळे काढल्या ना.
तीन तीन
एक चांगलं नाही माका वाटत. अरे वा, हिरो दिसत.
हिरो तुझा.
काय म्हणत?
कॉफी पिशील ना?
कॉफी दे आता.
कॉफी पिशील ना?
अरे
इथे सटकतंय सारखं सारखं.
एवढीच बिस्किट हेने बघ काय केलं. ए तू याचे नाही काय फिफ्टी फिफ्टी. अरे बिचारे फोटोशूट करता करता आता रस्त्यावर इली आहेत. <laughs> काय परिस्थिती इली, रस्त्यावर इली आहेत फोटोशूट कर.
स्टाईल कडक.
झाली तयारी तुझी? चहा खाल्ले?
आ?
चहा
ताई हे आहे का असं?
हो सगळं.
आला बसला बोलतो, बसला आता बोल काय ते.
थांब थांब थांब, बघूया बघूया बघूया.
मामा इकडे बघ.
किती रुपये?
बरोबर आहे.
हे ते नाही का मंदिर मंदिर देवस्थानाला लावतात ते लावून.
हा, मग हळद कुंकू लाव सांग, हळद कुंकू लाव.
मंदिरात ते बघ ते लावतात ते.
इथे आतमध्ये बॅग आहे मम्मी,
बाबू आण ना बाबू.
ताई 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 ती गाडी कशी बोलते?
ताईची बॅग बॅग ताई.
ताई पर्स आहे मम्मी.
ए ताई उघडायला गेली, ती गाडी बोलते कशी. हे कोणाचं आहे रे?
ताई मित्रांनो सगळ्यांची तयारी झाली आहे, पण आहे ना आता बीचवर जायचं, पण जेव्हा बाहेर पडतील तेव्हा सगळे आता
ताई
चला
बीचवर जाऊ तयार आहेत.
चल ए, गाडीत बसा चला ए.
हे किती टाइम लागतं जाऊ?
मी
ताई आहे, ताई नाही होऊ शकत, परत परत खाली जाताना मागचं परत काढायला लागेल.
ए बाबू पप्पाला फोन लावते मला.
ज्योती ताई येईल आरामात.
किती टाइम लागतं रे चालत जाऊ? दोन मिनिटं. आता दोन मिनिटात कॅमेरा बंद ठेवतोय. समोरचा दिसतात हा बीच. हा हे जाऊया का पुढे?
जाऊ पैसे घेणार आहे.
काय रे?
नको, इथनच बघ ना समुद्राला.
नाही रे, पुढे गेल्यावर झाड नाही सावलेत.
अरे बोट आहे बोट,
हम्म तरी पण वरना ऊन लागताला.
बोट आहे बोट.
तुला चुकलेलं पाणी
कालवा जाऊन ते, पण हे काय म्हणून समुद्र बघू आमचं कसं होता कडचं हे पाणी होता इथं ग.
अरे कायच नाही, पुढे गेलं असतं तो बरा झाला असता. ती होडी बघ तिथे, काल आम्ही लो ना ती होडी होती तिथे पाण्यात तरंगत. आता शा भयानकच वाटतं नाही रे.
काल इतकाच पाणी होता, काल पाणी किती होता.
आम्ही
इथपर्यंत होता, इथपर्यंत होता. हे बघ ओलं दिसतंय.
आता आमका बघितलं नाही, बरा झाला योग नाही आता.
ते मासे आता भेटतात तिथे बघ.
मासे आहेत तर बघून येऊया.
ते खेकडे खेकडे
तर मित्रांनो कालवा सुद्धा काही सायंटिस्ट इले आहेत,
जायला इकडे
काय ना काय शोध लावतात. काय हे कालवा फोडलेली आहेत गे.
होय बघितलं.
खयचं तो? हे बघ आईन कालिया शोधून काढलं ना कालू. तू काय शोधलं?
भाऊ धरा, भाऊ धरा, बाबू धरा.
ती सोड रे कुर्ली.
ते पोरांना देता
वाटण्यापुरती बसा.
थांब मी फोडता.
दगड बघतोय हा.
दाखव दाखव कसं असं.
हे असं डोळं असतं तिचं.
देवगडची ना म्हणजे सगळं माहिती.
तावडे बघ भेटलं,
अशी दगडान पण फुटता.
दगडान दाखवतोय कालू.
तावडे भेटलं इथे.
दे मग जावा तुम्ही.
आम्ही धंदो टाकता होता हे कालियाचो.
काकी फोडून देत मी विकूक जाय.
हे बघ,
हा हा आता आता एका पण याड लागला दाखव.
तो हा. शी कपड्याने लागला ते.
हे होय हो घे काकी, हो बघ.
हे बघ.
अरे त्यातले नेता.
तर मी पण फोडतोय.
मोठा आहे बघ कसला.
हे बघ, हे बघ, दाखवते. हे बघ,
आयुष्य.
हे बघ, हे भरलेलं असं.
काय? अरे होय,
आणि मग असं काढायचं. हे बघ. अरे नाही, पिशवी पाहिजे होती ना रे.
म्हणजे हे मस्त रे, हे बघ फोडू.
मग
हे सगळे तेच. हे येवा रे, माग फोडून द्यावा.
येवा रे आणि
नको एका कोयते आणून द्यावा. खराच कालना दुपार दागा धानीत कालना पुरते ते रवान दे आता.
केवढी मोठी केवढी मोठी होती ती.
माका वाटतं ताई, माका वाटतं इथल्या लोकांच्या पोटावर पाय आणणार आहे दोघं.
धर. ए, थांब. सोड सोड.
देवगडची आहे तशी ऐकायची नाही. हम्म चल
आता हा आता काय हे
ते नको ना तोडू हे.
पिशी आणतस ना असं काही ना काय करून आम्ही खा.
चावून काढ.
ते नाही तोडलं पाहिजे.
हे करेल.
ए हा बोट फोडून काढ. आता काय नाही धर.
काकी man versus wild, sorry girl versus wild,
शी बाबा, माझा मोबाईलचं कव्हर तिकडं.
ते दाखव ना काकी, कच्चा खाऊन दाखव ना.
आता रशी बांधायला पाहिजे, कोंबडा द्यायला पाहिजे.
girl versus काय मॅन वर्सेस वाईल्ड नाही, Women versus.
Woman versus wild.
Spiderman झालो चिकाट्टा सगळीकडे. ओ मॅडम
असं पण येऊचा आणि असं पण येऊचा.
कुठून पण ये. हाय जलपरी.
जास्त पाण्यात जाऊ नको. ए,
अरे रे रे
पाणी हा मोठा आला
शी पाणी खदूळ बघ किती.
म्हणून मी जात नाही आता, काढणार सांगा.
ए लाटीला मोठा आहे, ये ये लवकर ये. शी पाणी खराब बघ किती या. हे समुद्र बघून माझी आंघोळ करूची इच्छाच मेली. बरा झाला असा वाटतं मी आंघोळ करत नाही. एवढं खराब कसं काय काम करतात काय?
नाही काही कसं खूप जण येतात ना म्हणून.
मग येऊ नको म्हणून सांगायचं सगळ्यांका.
पण बाहेर नाही
हा धमाक झाला खूप.
जो पहिला जाईल तो संजू पण बाहेर येणार माझ्या गाडीतून.
नाही येणार, नाही येणार.
जो हा चल चल
जो जाई पाहिजे तो नाही येणार आहे.
जो जाईल तो नाही येणार. एवढे किती झाले उचलून पण ठेवलंय.
खांदीला घेणार तो खांडे पण.
उघडला दरवाजा, वाजला नाही.
उघडा लवकर.
एवढा सेंट मारला, वास नाही ते पण. अशा प्रकारे आम्ही एवढा अडथळा रस्त्यावरून घरी पोहोचलेलो आहे.
खडतळ.
अडथळा
आता दोन वाजता आता निघायचा, त्याच्यामुळे
दोन नाही, अडीच तीन तासाचा.
आमका आता दोन वाजता निघायचा, त्याच्यासाठी आता लवकरात लवकर एक वाजेपर्यंत आम्ही जेवण घेणार आहोत. आणि तिकडे जेवणाची तयारी चालू आहे. आणि मेनू आमचो काल रात्रीच होता. आता एक वाजलो आणि सगळी मंडळी आता पटपट जेवण घेतात, कारण आमका दोन वाजता निघूचा, त्याच्यामुळे.
हे गाणं बघ आला
आणि मेनू काय कालचोच हा थोडंफार चिकन आणि
इकडे दे.
चला जेवा पटपट. हे गाणी बंद कर रे, नाही तर काय असे तू गाणी बंद कर म्हणून तुका काही नेत नाही मी.
हा दे गाणं दे.
जाऊचा ना हो, माका पण द्यावा. सगळ्यांचा जेवण तर झाला आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाकडे निघाला. इकडे सिद्धू आणि फोटोशूट करतात.
हाय गाय,
चाय पिलो गाडी चालू
लाल याच्यावर ठेव, बॅगेवर.
क्लच दाब पण गिअरवर मध्ये
सावकाश.
हाय.
जरा पाठी घेऊन जा.
हे मोबाईल बॅग तरी.
अरे थांब जरा, इथे लाग.
घाल त्यांना पण घाल पुढे.
ढकल.
अरे ढकलू जा, सॉरी.
तुला लोक काढी नका.
चला पटपट. हे अजून काय टाकूचा काय?
हॅलो बोल ना. आहे रे इथे.
Okay okay.
आली.
चल फोन काय काय आता.
अरे
नको कोणा कोणा नको, आधी तर आमच्याकडे ठेव, नंतर ते दाखव. ही कुठे
सुखात बसतो, व्हिडिओ तर काय काढत नाही.
का? बरोबर बस. ए काच खाली कर ड्रायव्हर, काच खाली कर.
चले बाबू पुढे चला.
अरे आता काय डायरेक्ट होय माधुरी काय.
चल लवकर.
केलं बंद.
चला आता काय जायचं डायरेक्ट घरात.
एक करोड़ से तो बस शुरुआत. तो सोचो कितनी बड़ी बात है.
काचा का बंद केलं?
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है।
ए बाबा, काच
त्यांना फोन कर ना.
जिम्मेदारी से खेलें।
रस्ता नाही, रस्ता नाही.
तापले बघ, चटका लागतोय हे इथे बघ.
भाजी जाणार तुम्ही, रस्ता नाही माहिती.
हवा लागली की चालू होईल सगळं.
बरोबर दोन वाजताच बाहेर पडलो ना.
हम्म दोन वाजता बाहेर पडला.
तुझं तोंड कसं बंद केलं?
वाज येता माका.
कापूर असतं ना, कापूर खरंच कोणाला काय नसतं,
ऊन लाग हम्म ऊन लागता.
ते मध्येच खय दुकान असेल तर घे.
कापूर पाहिजे.
ही कोण आता आमच्या पाठी?
ही नवीन नवीन तिकीट
अजून एक काय?
बाहुली.
काढले तिने.
त्याला रेडमी पाहिजे ना सिद्धेशला?
होय होय.
हा, अजून एक द्या, अजून दोन द्या. बर, हो दे. बोला. साठ रुपये ना? हा, साठ रुपये.
धर. अजून काय आहे?
घे नंतर.
सगळे फोटो व्हिडिओ काढ.
माहिती आहे कशी असते.
सगळे आंबे काढून घे वरचे, वाटेत दिसणारे.
माझा हात लावा.
हा
ते लोणचं
माझा हात लावा.
त्या बीचला जातो आपण मेन. त्या बीचला सगळं.
ह्या काय बीच? एक तर गरम होता आणि खय बीचवर जाता आता.
पाय टाकला आता.
इथं काय नाही, इथं काय नाही. मला त्या मेन बीचला जातो आपण, तिथे बाम पब्लिक असतं.
ह्या बीचचं नाव काय?
एकदम मेन मेन बीच.
रेवदंडा.
रेवदंडा. वारो फक्त माझ्या बरोबर लागता नाही रे. काय मंडळी, समोर जो बीच दिसता ना तो रेवदंडा बीच आहे. आणि वरना ऊन एवढा लागता ना, जबरदस्त ऊन लागतं. आणि त्याच्यात ही रेती आहे ना ती एकदम तापलेली आहे, एकदम गरम.
<laughs>
अरे ते चटके बसतात, रेती आतमध्ये जाता, पाय बुतूर जातात एकदम. हे बघ,
काय संबंध आहे सांग मला.
इकडची माती नाही, रेती आहे. पण रेती भारी आहे ना.
अरे मेन बीच तिथे आहे का?
मी काय म्हणतो सिद्धू, ऊन ऊन खूप लागतं पण एकदम जबरदस्त वाटतं समुद्र,
समुद्र हा ना चांगला.
चांगलं वाटतं. मग तिकडे कुठे एकदम खदूळ पाणी.
पाणी निळं.
हा बोल आता, काय म्हणतं?
हो डॉल्फिन.
वारो मात्र मस्त सुटलो. चला काय आहे तुला काय वाटतं?
कायच नाही, कंटाळा.
नाही तर काय घरात कधी जाते असं झालं.
घरात
<laughs> मंडळी समुद्र चांगला, पण आता आपल्यासोबत एक वैतागलेला पर्यटक आहे. <laughs>
काय आहेच नाही इथे.
फक्त बघायचं, बाकी काय आहे?
मुलं ज्यासाठी येतात ते तर इथे काहीच नाही. तेच तर बोललो, मुलं ज्यासाठी येतात ते इथे काहीच नाही.
मागच्या वेळी तुम्ही कशा गेला सर?
हा मागच्या वेळी आम्ही कॅम्पिंग होतो आमचं.
मागच्या वेळी होय, चुकीचा स्पॉट निवडलेलास.
हा कुठे?
<laughs>
तिकडे नाही भाई, तिकडे.
चल जावे यार घराक, एवढा काय नाही.
ते
समुद्र मस्त पण विचार कर आताच.
सनरूफ नाही ओपन होणार आहे.
आता निघालोय आम्ही, आता आम्ही चाललोय घरी.
चालेल
बघ
बिचारी अडकली आमच्या गाडीत.
चालेल.
बघ आता.
शैल्या लाव, बेल्ट लाव.
आता बेड लावू.
मग तो ये हिला शैला हिला पुढेच घेता म्हणजे आम्ही तरी
ठीक आहे.
केजीएफ केजीएफ ते हायेस्ट शूटिंग झाली होती त्याची.
हा
नाही रे,
अरे होय रे बाबा, केजीएफ ते
हा ब्लॉग मध्ये के जी एफ ची शूटिंग इथेच होती.
एवढं काय पण कसली फॅक्टरी
काय त्याला काय बोलतात त्याला एरिया,
स्टीलची स्टीलची कंपनी
स्टीलची कंपनी जी एस डब्ल्यू असं.
इथून पण आहे का या साईडला?
या साईडला पण हा
हा ही मोठी ते तेच आहे त्याचं.
आपल्या गावा एवढा ना
हा भाई अमोद
म्हणजे कंपनी कंपनीच्या मधनच जाता.
आता बोलतील काल पण आले, आज पण आले.
चला उतरा थोडा, पण लिंबू पाणी
आला त्या सोडा टाकलं.
घे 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 पटकन.
चला.
ताई बोललीये की लोढाच्या इथून गाडी काढ, ताईच्या बिल्डिंगच्या इथून, कारण फाटक बंद आहे बोलली.
उठ चल.
फाटक बंद आहे बोलली ताईच्या बिल्डिंगच्या इथून. आणि चेतन बाईक घेऊन येणार आहे.
काय
श्रुती आणि चेतन बाईक वर येणार आहे.
नाही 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 मी नाही, माझ्या नाही होणार.
ते कुठे माहितीच का तुला? इकडे नाही येणार आहेत ते, डायरेक्ट गाडी घेऊन पुढे जाणार आहेत ते.
मग
नाही गाडी इथेच लावली त्यांनी, गाडीची वर लावली.
आणि श्रुती आणि हे बसणार आहेत, कारण ताईंकडनं गाडी नाही काढणार आहे.
ती ताई ताईच्या घरी लावली.
आता आम्ही डोंबिवली गेलो आणि ट्रॉफिक बघ किती समोर. कंटाळलो. गाडी कशी काढायची आता यांना?
पुढे रोड खाली आहे.
गाडी जास्त आहे ना आपल्यावरती. पुढे जरा रोड खाली आहे, पुढे रोड खाली आहे. ती गेली स्मृती गेली. काका वाटत उभे आहेत.
चला चला आहे गे. हा असं वाटतं मुक्त झालंय. नको, दोन वाजता बाहेर पडला. येऊस किती वाजले? आठ साडेआठ झाले.
हाय गाईस, पोचलो आता.
हाय गाईस, फायनली आता आम्ही पोचलो घराकडे डोंबिवलीत. आता मस्तपैकी आंघोळ करायची आणि ताणून झोपान द्यायचा. चला चला उघडा. त्यामुळे तुम्ही खूप लवकर येलास रे.
कधीच आलो, पंधरा वीस मिनिटं झाले.
तरी मी याच्यासाठी भांडतोय ना, मग चेतन सोबतच जेवता. ते गाडी थांबवलं किती दिवस
ह्याला बोलली, तुला बोलली ना, ते दोघंच येणार.
कंटाळलो रे.
कसले आलो आम्ही सरसरत.
हा तिला बाथरूमला जायचं.
आणि ती आणि काय
दिले ते.
मग ए तू आहेच राहणार आता.
आम्ही कसले आलो सरसरत विचार.
ट्रॉफिक मध्ये कसली गर्दी होती.
अरे आम्ही बघित मी बघितलं पुढे तिथे ते डीजे बीजे दिसत होता, म्हणून नशीब पीएनडीजे इकडनं टाकली गाडी मी. तुम्ही सरळच आलात ना एकदम पीएन.
ते आमका तेव्हा त्यांका नको. तर म्हणजे असं होतं आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ. आणि आज खूप धमाक झाला, कारण आम्ही जवळजवळ दोन वाजता बाहेर पडलो अलिबागवरनं आणि आता आमका साडेआठ वाजले घरा घेऊ. आता मस्तपैकी आंघोळ करतले आणि झोपतले. चला तर मंडळी मी जरा खाली जाऊन येते. व्हिडिओ कसं वाटलं कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. सिद्धू काय म्हणता बघूया. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.